नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. थेट मुंबई मंत्रालय परिसर तुम्ही बघू शकता. महात्मा राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यासमोर जे अहिंसाचे प्रतीक मानले जातात त्याच ठिकाणी या राज्याचे दोन माजी आमदार माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब आणि माननीय दत्तात्रयजी सावंत साहेब हे दोन माजी आमदार राज्यातल्या सत्तर हजार शिक्षक बांधवांसाठी कालपासून म्हणजे आज जवळपास अठ्ठेचाळीस तास झाले, चोवीस तासाच्या वरती झाले, तीस पस्तीस तास झाले असतील जवळपास, अन्नाचा एकही कण न घेता राज्यातल्या सत्तर हजार शिक्षक बांधवांच्या चुली पेटल्या पाहिजेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजेत, यांच्यासाठी या ठिकाणी रात्र सुद्धा त्यांनी याच ठिकाणी मैदानात काढली बांधवांनो. आणि आपल्या सत्तर हजार शिक्षक बांधवांसाठी अन्नाचा एक कण न घेता या ठिकाणी अन्नत्यागाला बसलेले आहे. प्रामाणिक त्यांचं एकच भावना आहे की माझ्या राज्यातल्या सत्तर हजार शिक्षक बांधवांना प्रचलित नुसार टप्पा मिळाला पाहिजेत, कायमचा न्याय मिळाला पाहिजेत, कायमचा हा वनवास त्यांचा फिटला पाहिजेत. याच्यामध्ये कोणीही राजकारण न करता या सर्व शिक्षक बांधवांना कायमचा न्याय मिळावा यासाठी तुम्ही बघू शकता या महाराष्ट्रातील या विधान परिषदे विधान परिसर परिषद गाजवणारे हे दोन योद्धे आपल्या राज्यातली सत्तर हजार शिक्षक बांधवांसाठी त्यांच्याविषयी असलेलं प्रेमापोटी या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करण्याचं एक धाडस त्यांनी या ठिकाणी केलंय. आणि तुम्ही बघू शकता बांधवांनो, हे धाडस कोणीही करू शकत नाही, हे धाडस करणं एवढं सोपं नाही, परंतु तरीसुद्धा साहेबांना बीपीच्या गोळ्या चालू आहेत, अनेक आजार समोर आहेत, पण तरीसुद्धा माझ्या शिक्षक बांधव सत्तर हजार शिक्षक हे माझं कुटुंब आहे आणि कुटुंब समजून आपले हे बांधव, आपले हे आदरणीय दोन शिक्षक आमदार या ठिकाणी आपल्या सत्तर हजार शिक्षक बांधवांसाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी कुठलंही राजकारण न करता त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गेल्या दोन दिवसापासून अन्नत्याग करत आहेत. माझी सरकारला विनंती आहे, मायबाप सरकारने या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांनी या ठिकाणी लोकप्रतिनिधी जर उपोषणाला बसत असेल तर तात्काळ या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी राज्यातल्या सत्तर हजार शिक्षक बांधवांना न्याय देण्याची एक चांगली भूमिका या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून घ्यावी अशी अपेक्षा मायबाप सरकारला करतोय. महाराष्ट्रातील सत्तर हजार शिक्षक बांधवांना मला आवर्जून सांगायचं आहे, बांधवांनो, या राज्याला सात शिक्षक आमदार, सात पदवीधर आमदार या ठिकाणी लाभले आहेत. सगळेच प्रयत्न करत आहात, परंतु उपोषणाचं हत्यार या ठिकाणी जर कोणी उपसलं असेल तर ते आदरणीय श्रीकांतजी देशपांडे साहेब, दत्तात्रयजी सावंत साहेब या दोन योद्ध्यांना या ठिकाणी हे हत्यार उपसलं. आणि जोपर्यंत माझ्या शिक्षकांना न्याय मिळत नाही याच कॅबिनेटला, कॅबिनेट जरी आज रद्द झाली असेल पण कॅबिनेट आजची उद्या होऊ शकते, याच कॅबिनेटला माझ्या शिक्षक बांधवांना न्याय मिळावा ही आग्रहाची भूमिका घेऊन या ठिकाणी हे दोन योद्धे उपोषणाला बसले, अन्नत्याग उपोषण करत आहेत. राज्यातल्या सत्तर हजार शिक्षक यांचं हे ऋण कधीच विसरणार नाही, कायम आम्ही यांच्या ऋणात राहू. हा जो काही आपण जे काही निर्णय घेतला राज्यातल्या शिक्षक सत्तर हजार शिक्षक बांधवांसाठी जो उपोषणाचा अन्नत्याग करण्याचा जो निर्णय आपण या ठिकाणी घेतला, याचा या विनाअनुदानित चळवळीमध्ये, या शिक्षकांच्या चळवळीमध्ये, यांच्या या इतिहासामध्ये निश्चितच सुवर्णाक्षरात हा दिवस लिहिला जाईल. शंभर टक्के न्याय मिळावा ही अपेक्षा मायबाप सरकारकडे आम्ही सुद्धा करतो आहोत. आणि यांच्या समर्थनासाठी हे बघू शकता, खरं तर इथं एवढ्या शिक्षकांना बसण्याची परवानगी नाही, पण तरी सुद्धा हे सगळे शिक्षक बांधव यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी ठाण मांडून बसले आहेत. माझी सरकारला या ठिकाणी परमेश्वराला विनंती आहे की या सरकारला लवकरात लवकर सद्बुद्धी मिळावी आणि हे उपोषण लवकरात लवकर थांबावं, कारण तब्येत आता खालावत चाललेली आहे. तुम्ही बघू शकता, कारण जवळपास तीस पस्तीस तास झाले बांधवांनो, आपल्याला दोन तास जर जेवण उशिरा मिळालं तर आपल्याला त्या ठिकाणी अतिशय अस्ताव्यस्त होतंय, कुठे येत नाही, चक्रा येतात, अंधाऱ्या येतात. आज पस्तीस दिवस झाले अन्नाचा एकही कण यांच्या पोटामध्ये नाही, पस्तीस तास झाले एकही कण यांच्या पोटामध्ये नाही. आणि त्यामुळे आपण सर्वांनी संवेदनपूर्वक या गोष्टीचा विचार करावा, सपोर्ट करावा. आम्ही सगळेजण जोपर्यंत न्याय मिळत नाही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन, मांडीला मांडी लावून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इथंच बसून राहणार आहेत. मायबाप सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन उद्याच्या किंवा आज जर कॅबिनेट झाली किंवा उद्याची कॅबिनेट होईल त्या कॅबिनेटमध्ये प्रचलित टप्प्यानुसार अनुदान कायमचा वनवास आमच्या या राज्यातील शिक्षक.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.